नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ योगिता सचिन देशमुख. तर सखी कट्टा या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सखी कट्टा या चॅनलमध्ये आपण अनेक विविध प्रकारचे रेसिपी किंवा पारंपरिक काही कलागुण कोणाकडे जर असतील तर तसे व्हिडिओ किंवा आपण फॅशन डिझायनिंग अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आपण पाहत असतो. तर आपण आज रेसिपी पाहणार आहोत छान अशी. तर खमंग असे कांद्याचे थालीपीठ पाहणार आहोत आपण. खायला खूप छान टेस्टी लागते. तसेच आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर असं वेगळं आणि गरम गरम काहीतरी खायला पाहिजे असं सर्वांची इच्छा असते आणि अगदी 5च मिनिटामध्ये तयार होणार असं आपण कांद्याचं थालीपीठ पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया. तर पाहूयात आपण थालीपीठची रेसिपी. यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक वाटी भरून ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे. नंतर यामध्ये साधारण अर्धी वाटी भरून हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं, म्हणजेच याला बेसन पीठ असं म्हणतात. मग यामध्ये आपल्याला कांद्याचं थालीपीठ बनवायचं आहे. तर खूप खमंग आणि टेस्टी होतं ते आणि कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेत होतं. तर हा आपण एक वाटी भरून कांदा घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कांदा घ्यायचा आहे याच्यात. तर माझ्या मुलाला ह्याच्यात जास्त प्रमाणात कांदा आवडतो, तर मी साधारण एक वाटी भरून कांदा घेतलेला आहे आणि ही अशी हिरवी छान अशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर यामध्ये आपल्याला हा ओवा घ्यायचा आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. छान असा थोडासा क्रश करून यामध्ये टाकायचा आहे. नंतर मी हळद घेणार आहे, साधारण हे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. नंतर यामध्ये तुम्हाला चवीनुसार तिखट घालायचं आहे, लाल तिखट. तर हे मी साधारण इथं आमच्या चवीप्रमाणे एक चमचा साधारण तिखट घातलेलं आहे लाल. तर हे सर्व झाल्यानंतर याला छान असं पीठ ह्याचं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. आपल्याला थालीपीठ म्हणजे ते थापता आलं पाहिजे तव्यावर असं. तर हे पाणी घेऊन मी आता छान असं याचा गोळा करून घेणार आहे. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे ही. आणि रोज पोळी भाकरी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आपण हे छान असं गरम गरम, आणि सध्या आता पावसाळ्याचे पण दिवस आहेत, पाऊस चालू आहे बाहेर, तर खूप छान चवीला होतं हे. असं छान असं पीठ मळून घ्यायचं याचं. आता चवीपुरतं तुम्हाला तुमच्या चवीपुरतं याच्यात मीठ घालायचं आहे छान असं, आणि हे परत छान असं तिंबून मळून घ्यायचं आहे पीठ.
छान आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्हाला किती पातळ हवं आहे तेवढा आपण साधारण हा गोळा घ्यायचा आहे. आणि हे छान एक तवा घ्यायचा, या तव्याला एक चमचा असं तेल घालायचं छान असं आणि सगळीकडून हे तव्याला छान पसरून घ्यायचं. आणि मग हा गोळा याच्यावर ठेवून असं छान असं हे हाताने स्प्रेड करून म्हणजे थापून घ्यायचं छान. हे थालीपीठ चवीला खूप खूप छान असं होतं. थोडंसं आपल्या हातालाही तेल लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकत नाही. आणि मस्त असं तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे किंवा कोणाला जाड आवडतं, कोणाला थोडंसं मीडियम किंवा कोणाला पातळ आवडतं, तर त्याप्रमाणे आपण हे लावून घ्यायचं आहे याला. असं आधीच तुमच्या बोटाच्या सहाय्याने असं असं त्याला पसरवायचं आणि अगदी सहज हलक्या हाताने पसरवायचं, ते सहज असं थापलं जातं. मी याच्यात फक्त कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे याप्रमाणे आवडतं, परंतु आपण यामध्ये सर्व भाज्या मिक्स करून मिक्स थालीपीठ पण बनवू शकतो. सर्व भाज्या घालू शकतो आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे ह्या कापून. तर असं यामध्ये याला छोटे छोटेसे होल पाडायचे म्हणजे ते छान आतून असं खरपूस भाजलं जातं. आणि वरून परत थोडंसं असं यामध्ये तेल सोडायचं, सर्व बाजूने थोडं थोडं असं घेऊन. आणि छान असा आता हा तवा गॅसवर, बारीक गॅसवर सुरुवातीला ठेवून द्यायचा आणि छान खरपूस भाजेपर्यंत मस्त असा. नंतर स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि छान खरपूस होऊस तर भाजून घ्यायचं. तर यावर आता आपण एक ताट झाकण ठेवूया. असं यावर ताट झाकण ठेवायचं. याला काही मी तेल वगैरे काही लावलं नाहीये, फक्त या थालीपीठाला वरून तेल थोडंसं लावलेलं आहे. हे ताट असं झाकून ठेवायचं आणि साधारण एक 5 ते 7 मिनिटात हे थालीपीठ तयार होतं.
आता आपण पाहूयात हे थालीपीठ. आणि थालीपीठ झालं ना की त्याचा असा खमंग असा घरात मध्ये वास सुटतो, छान असा सुगंध येतो. तर पाहू शकता आपण असं हळूहळू ह्या आधी कडांना हे करून घ्यायचं आणि मग खाली असं मग असं पाहायचं. तर हे बघा, छान खरपूस असं भाजलेलं आहे मस्त, आणि वरून पण ताट ठेवल्यामुळे ते छान असं वाफळलेलं आहे. तर मध्ये मध्ये साधारण 2-3 मिनिटांनी आपण असं त्याला पाहायचं. हे पहा, असं छान असलं गरमागरम क्रिस्पी थालीपीठ झालेलं आहे. खूप छान टेस्ट लागते याची. तर मग हे आपण तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तर दह्यासोबत खूप छान लागतं. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं छान कांद्याचं थालीपीठ बनवून तयार आहे. तर कसं झालं आहे कांद्याचं थालीपीठ? तर पाहू शकता आपण ह्याचं छान आपलं क्रिस्पी आणि टेस्टी अगदी खमंग होतं खायला. तर तुम्ही नक्की ट्राय करा, रेसिपी खाऊन पहा आणि कमेंट करा. आणि जर आमच्या सखी कट्टा या चॅनलला आधी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.